गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा श्लोक गुरु शिष्य परंपरेतील गुरुचे महत्त्व दर्शवतो. गुरुपौर्णिमा, ज्याला व्यास पौर्णिमा किंवा वेद पौर्णिमा देखील म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मातील सण आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो आणि या दिवशी गुरुजनांविषयी कृतज्ञताही व्यक्त केली जाते. आध्यात्मिक गुरु आणि शैक्षणिक शिक्षकांचे आभार मानण्यासाठी शिष्य गुरुपौर्णिमेचा सण साजरा करतात. सर्व गुरु त्यांच्या शिष्यांच्या कल्याणासाठी त्यांचे संपूर्ण जीवन अर्पण करतात. आध्यात्मिक गुरु नेहमीच जगातील शिष्यांना आणि दुःखी लोकांना मदत करत आहे. जेव्हा गुरूंनी त्यांच्या ज्ञानाने अनेक दुःखी लोकांच्या समस्या सोडवल्या आहेत. स्वामी विवेकानंद आणि गुरु नानक हे असे गुरु होते ज्यांनी नेहमीच जगाच्या कल्याणासाठी काम केले आहे. भारताव्यतिरिक्त भूतान आणि नेपाळसारख्या देशांमध्येही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आपल्या देशातील गुरु शिष्य परंपरा भारतातून इतर देशांमध्ये गेली आहे. आध्यात्मिक गुरु नेहमी स्थलांतरित होत राहिले आणि या स्थलांतरामुळे भारतातील या परंपरा इतर देशांमध्येही पसरल्या आहेत. हिंदू, बौद्ध आणि जैन संस्कृतीमध्ये गुरूंना विशेष स्थान आहे. धर्मामध्ये किंवा संस्कृतीमध्ये अनेक शैक्षणिक आणि आध्यात्मिक गुरु झाले आहेत, ज्यांना देवाच्या बरोबरीने मानले गेले आहे. स्वामी अभेदानंद, आदी शंकराचार्य, चैतन्य महाप्रभू इत्यादी प्रसिद्ध हिंदू गुरु आहेत. शैक्षणिक आध्यात्मिक गुरूंपेक्षा जनतेची आध्यात्मिक सेवा करणाऱ्या हजारो गुरूंपैकी ही काही नावे आहेत. ज्ञान आणि शिक्षण देतात. सर्व गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. वैदिक मान्यतेनुसार प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराणे यांसारख्या साहित्यांचे लेखक महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेच्या दिवशी झाला होता, जे ऋषी पराशर यांचे पुत्र होते. धार्मिक ग्रंथानुसार महर्षी वेदव्यास हे तिन्ही कालखंडांचे जाणकार मानले जातात. त्यांना त्यांच्या दिव्य दृष्टीद्वारे कळले होते की कलियुगात धर्मातील लोकांची आवड कमी होईल. धर्मांतरण नसल्यामुळे माणसाची देवावरील श्रद्धा कमी होईल. तो कर्तव्यापासून दूर जाईल आणि त्याचे आयुष्य कमी होईल. संपूर्ण वेदांचा अभ्यास करणे शक्य होणार नाही. म्हणून महर्षी व्यासांनी वेदांचे चार भाग केले, जेणेकरून कमी बुद्धिमत्ता आणि कमी स्मरणशक्ती असलेले लोक देखील वेदांचा अभ्यास करू शकतील.
व्यासजींनी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद यांची रचना केली. अशा प्रकारे वेदांचे विभाजन केल्यामुळे त्यांना वेदव्यास म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी या चार वेदांचे ज्ञान त्यांचे प्रिय शिष्य वैशंपायन, समंतमुनी पैल आणि जैमिन यांना दिले. महर्षी वेद व्यासजींच्या शिष्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार चारही वेदांना अनेक शाखा आणि उपशाखांमध्ये विभागले. महर्षी व्यासजींनी महाभारताची रचना केली. महर्षी व्यासजींनी आपले आदिगुरू मानले जाते. गुरुपौर्णिमेचा प्रसिद्ध उत्सव व्यास जयंती म्हणूनही साजरा केला जातो. म्हणून हा उत्सव व्यास पौर्णिमा जयंती म्हणून साजरा केला जातो.